Versus de Kock अमेरिकाचा. De Kock, please remove your T shirt. De Kock बोला, अपना अप्पर निकालो. De Kock, remove your shirt.
Proper cost.
हा, आणि भोला पंजाबी हरियाणा केसरी किताबाचा मानकरी, दोन्ही पायाला निक्याप लावलेला भारत केसरी किताबाचा पण मानकरी आहे. आणि डिकॉक एक आंतरराष्ट्रीय पैलवान, अमेरिकेचा पैलवान या ठिकाणी आलेला आहे. आज नारायणगावचं मैदान आंतरराष्ट्रीय स्तरावरती झळकायला लागलेलं आहे. शाबास. हो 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 हो. De Kock,
Mister De Kock, come here in center.
शाबास.
Mister De Kock.
Mhetre साहेब सुद्धा इकडे जोरात इंग्लिश बोलायला लागले आता.
मग आता तुम्ही गुरु असल्यावर काय?
मी विद्यार्थी आहे सर, तुम्हाला आता वयाने फार लहान आहे मी सगळ्यांपेक्षा. हे तुमचं मोठेपण आहे, तुम्ही गुरुडी म्हणताय, परंतु आजही शिकण्याचं वय आहे. हलगीवाल्यांसाठी या ठिकाणी बाबूभाऊ पाटील सरपंच, त्याचप्रमाणे पप्पू शेठ भूमकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. हलगीवाले उठा जरा, एकदा एक झटका होऊन जाऊ द्या. आणि इकडे डिकॉक अमेरिकेचा काळी लांग परिधान केलेला गोरा गोमटा पैलवान. हो, Stop de Kock.
Stop, stop. Come here in center.
अशी तगडी कुस्ती आणि तगडे पंच. तात्या म्हणतात म्हेत्रे साहेब कुठून आले काही कळाना झाले, आज माझ्याबरोबर तर मराठीतच बोलतोय. बस भोला आणि de Kock,
Don't catch fingers.
No finger de Kock. हा, इंटरनॅशनल नियमामध्ये no finger, feeling in the mat, feeling in the bout असं सांगितलं जातं.
Stop. Jai.
शबास. चला,
Action.
आणि कुस्तीला इकडं पुन्हा एकदा सुरुवात झाली आणि डिकॉकनं कब्जा घेतला भोलावरती. अशी एक तगडी कुस्ती सुरू झालेली आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागते. ते जाण आणि भान नारायणगावच्या ग्रामस्थांकडे आहे. नाहीतर एका रात्रीमध्ये लाखो रुपये कुठेतरी उधळून येऊन दुसऱ्या दिवशी पापाचे धनी होणारे काही कमी नाही. हे सत्पात्रीदान आहे. जरा देणगीदारांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
एका रात्रीत कुठं लाखो रुपये उधळतात हे वेगळं सांगायला नको. हो, अशी कुस्ती आणि परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं काम चालू आहे. नारायणगाव सारखं गाव पूर्वीच्या काळी सातवाहन राजांच्या राज्यामध्ये नारायणगाव येत होतं. बऱ्याच जणांना इतिहास माहिती नसेल तर पानं उघडून बघा. इथून आज बारा तेरा किलोमीटर वरती शिवप्रभूंचं जन्मस्थान शिवनेरी आहे. असा हा जुन्नर तालुका असं नारायणगाव आहे. कुस्तीची पंढरी आज बनायला लागलेला आहे. तमाशा पंढरी म्हणून नारायणगावचा नावलौकिक जगभर आहे. तमाशा आणि कुस्ती ही आपली परंपरा आहे. गौतमी पाटील आपली परंपरा नाही, हे लक्षात ठेवा. तमाशा ही आपली परंपरा आहे, लोककला आहे ती, आणि ही कुस्ती ही आपली मातीतली संस्कृती आहे. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे. जिच्या पोटी आपला जन्म होतो ती माता, आणि जिच्यामध्ये आपला देह विसावतो ती माती. याच्याशी इमान राखण्याचं काम नारायणगाव ग्रामस्थ करतायत. ज्यानं माता आणि मातीशी इमान राखलं त्याला दोन्हीनी कमी पडून दिलं नाही. आईनं प्रेम कमी पडून दिलं नाही, या मातीनं नाव लौकिक धनदौलत कमी पडून दिलं नाही. फक्त नैतिकता चांगली पाहिजे.
Please do action. Here is time limit.
Decock, you have to do the any kind of techniques until and unless you will stop the bout and there will be the bout on the point if you are fail to complete or the fall the wrestling. कुस्ती करा. आणि खऱ्या अर्थानं सज्जन प्रेक्षक मंडळी, मैदान सुरू झाल्यापासून कुठल्याही प्रकारचा गोंधळ नाही, गडबड नाही. खऱ्या अर्थानं सज्जन प्रेक्षक नारायणगावला लाभलेले आहेत. खाली बसा, सुंदर अशा प्रेक्षक गॅलरी आहेत. कुठेही बसून कुस्ती पाहता यावी अशी सुंदर व्यवस्था आहे. पुढच्या वर्षी बाबा या बाजूने पण गॅलरी टाका आणि या बाजूने पण गॅलरी टाका, म्हणजे ही उभं राहणार सगळं खैरे साहेब गॅलरीत जाऊन थांबणार. पुढच्या बाजूला इकडं उभं राहायला जागा नाही. जनसागराचा महासागर झाला आणि महासागराला उधाण आलेला आहे. आणि अमेरिकेचा विरुद्ध पंजाबचा अशी कुस्ती चालू आहे.
Please do action.
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा, याच्यापेक्षा नियोजनबद्ध आणि मोठ्या जागेमध्ये आकडा शिफ्ट करा, कारण यंदा जागा कमी पडलेली आहे. असे सज्जन प्रेक्षक आणि नारायणगावकर कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी आहेत. फक्त एखादा घरात तयार करा एवढी सूचना आहे.
Standing position.
Come five, do action. पहलवानजी कुस्ती करो.
आणि आज एक नंबरला डबल महाराष्ट्र केसरी या भागातला पैलवान, ज्याला महाराष्ट्र शासनानं क्रीडा अधिकारी पदी डायरेक्ट नियुक्ती दिली, पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध संत कुमार दिल्ली अशी दोन लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची शेवटची कुस्ती होणार आहे. दोन नंबरला महान भारत केसरी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान माऊली जमनाडे विरुद्ध रवींद्र कुमार अशी दोन लाख रुपये इनामावर कुस्ती होणार आहे. आणि इकडं डिकॉकना कब्जा घेतलेला आहे. डिकॉक काही कमी नाही. बऱ्याच जणांना वाटलं असेल कुठेतरी आणलंय आपलं लढवता एकावन्न हजार असं नाही. नारायणगावचं मैदान लोक जाणतात. टाळ्या करा जरा त्या डिकॉक साठी. आज जागतिक स्तरावरती नारायणगावचं मैदान पोहोचलेलं आहे. शिट्ट्या मारण्याचा फड येऊ नव रात्री होत असतोय तो नऊच्या नंतर, हा दहाच्या नंतर इकडं आज मागल्या बाजूला आहे. हो, शिट्टी मारली म्हणजे त्याला वाटतंय टाइम झाला, आता हे संपवा, मला तिकडे जायचंय.
Do action immediate.
हो, Well done de Kock, do something. त्याला मातीवरची कुस्ती करण्याची त्याला अद्याप सवय नाही. मला वाटतं पुजारी साहेब पहिलंच मैदान आहे मला वाटतं. काल परवा डिकॉक इकडं अमेरिकेतून भारतात आला. टाळ्या करा त्याच्यासाठी, कसं लढतंय बघा. ओ बोला कुस्ती करिए, बोला बोला कुछ करिए पहलवान जी, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. राजू शेठ दळवी मसालेवाले यांच्याकडून या कुस्तीवर पाचशे रुपयाचं बक्षीस. सर तुमच्याकडेच राहू देते.
Action. Action.
आज महाराष्ट्राची कुस्ती, मातीवरची कुस्ती जागतिक स्तरावरती जायला लागलेली आहे. एवढं अट्रॅक्शन झालं या कुस्तीबद्दलच. चला हलगेवाले शबास, बाकीचे कुठे आहेत दोघं जण? दाखवायला गेली काय? शबास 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 शबास. ओ हो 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 हो. कोल्हापूरचा रणहलगीवाला कागलचा पोरगा आहे हा. टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. रणहलगी आहे, कडकडणारी नव्हे.
स्टॉप.
हा
सर, दोन मिनिट देतो यांना आपण. We are giving you two minutes only. पहलवान जी, कुश्ती के लिए दो मिनट दिए जाते हैं, बाद में वो पॉइंट भी आ जाएगी.
शबास
Two minutes, then it will go on point.
शबास. माझं काम हलकं झालं आज. धन्यवाद. त्यांनी असं सांगितलं चितपटसाठी दोन मिनिटात नाही झाली तर मग पॉइंटवर कुस्ती लागणार असं. हा, इंग्लिश मीडियमचं एखादा हुडका मग सांगतोय बघा समजून. आणि आजकाल तेच झालंय खैरे साहेब. आई म्हणते पोरग इंग्लिश मिडियमला शिकवायचं, I C S C ला, सीबीएसई ला. पायात पाय गुंतून पोरग पडायला लागलं तरी आई म्हणती नको तालमी, खर्चटल लागल मोडल. कशासाठी जगायचं ना का जगायचं ठरवून घ्या. मग अशी एक उघडा झालेला बाहेर घेऊन गेला, हे बंद करायचं म्हणून पोरं तालमीत पाठवायचं, नाही तर पंधराचं पोरग क्वार्टर लावून गावात हिंडते. बघा जत्रेमध्ये आपली तरुण पिढी कोणत्या वळणावरती उभी आहे, जरा आजूबाजूला लक्ष द्या. का आणि कशासाठी कुस्ती मैदान?
Stop.
O
Come on center. Stand up, come on stand.
चला पुन्हा एकदा कुस्तीला सुरुवात. शबास. आणि मग उत्तर भारतामध्ये कुस्ती उत्क्रांत होत गेली. उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती प्रभू हनुमंतांना एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिलं. तिला आपण हनुमंती कुस्ती म्हणतो. समोरच्या पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की हा नियम तो पराभूत होतो. हा नियम प्रभू हनुमंतरावला. शबास. शबास. आणि इकडं नाकाला पट्टी लावतोय. शबास. करा की टाळ्या, काय कुस्ती चालली. शबास. आटी तटीची कुस्ती चालू झाली. हो, इकडच्या बाजूला उभे राहिले, खाली बसा. माग माणसं गॅलरीत बसली, बसा खाली. अय शिरटोला बस खाली, बसा खाली. माग माणसं बसल्यात, कुस्त्या बघतायत बसून. इकडे सरा, लाल शर्टवाले सरा इकडं. शबास. ओ डिकॉक आक्रमक होतोय.
Stop, stop.
This is not action,
Illegal action will not acceptable at all.
illegal action.
If action is correct, then you can proceed, otherwise it will stop.
Start,
शाबास. भोला कुस्ती करिये. पटाला लागण्याचा प्रयत्न भोलाचा. शाबास. पुढची कुस्ती चला. शाबास. महेश फुलमाळी, सौरभ काकडे आखाड्यावरती चला. ही कुस्ती
stop. Sir, point
बोला, point वरती कुस्ती लागते.
time is off, time is
De Kock, you have to won the first point,
point पे जा रही है कुश्ती. देखो, it will go
only one point. Water द्या इकडे त्याला हंगासे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते आदरणीय देवदत्तजी निकम पुढील कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचे.
going on,
निकम साहेब विनंती आपल्याला. महेश फुलमाळी विरुद्ध सौरभ काकडे, विरोबा पतसंस्था बाळासाहेबजी पाटे आणि बाबूभाऊ पाटे यांच्याकडून एक्कावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे.
पॉइंट वर चालली
विरोबा पतसंस्थेचे सर्व संचालक आपण ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
सर.
सुवर्णयुग बँकेचे संचालक आदरणीय पायमोडे साहेब पायगुडे साहेब आपण या आखाड्यावरती यायचंय. आणि सुभाषजी भुजबळ साहेब आपण ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
कुश्ती पॉइंट पे जा रही है, सामने से चड्डी नहीं पकड़ी जाएगी.
नाही नाही, चड्डीच नाही पकडायची, पॉइंटला चड्डीच नाही पकडायची.
Don't चड्डी चड्डी नहीं पकड़ेंगे.
हा
Don't catch costume and take, then you will take point.
हा, चला कुस्ती सुरू झाली. गुणांवरती कुस्ती लागलेली आहे. शाबास. ओ डिकॉकनं स्टेप डाऊन केला आणि दोन गुणांची कमाई. बोलो बजरंगबली की. धन्यवाद.
दोघांचा वा
बरोबर आहे. सचिन सचिन पुजारी असतात. पावती द्या तिकडे, तशी पावती द्या त्याच्याकडं, त्याच्याकडे द्या ती पावती. ती पावती तुमच्या हातातली, दोघांच्या पावती आहेत त्याच्यात.
थांबा, पाहुणे आहेत, कुस्तीला पाहुणे आहेत, कुस्तीला पाहुणे आहेत.
पकडून बघा ते काही म्हणजे रे दागिने वगैरे सापडलेत का कसं काय बघून द्या, चेक करून.
मला सांगा जरा.
विरोबा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेबजी पाटे आणि बाबूभाऊ पाटे, विरोबा पतसंस्थेचे सर्व डायरेक्टर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.